जय शिवराय शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामधील मोठे अपडेट हा येत आहे. आता शेतकऱ्यांना कोणत्या वर्षापासून कोणत्या वर्षापर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी किती लाख शेतकऱ्यांना मिळू शकते, त्यासोबतच कोणकोणत्या बँकातील शेतकऱ्यांचं जे कर्जाची उचलन केलेली आहे, सोसायटी असो किंवा राष्ट्रीयकृत बँक असो, त्या कोणकोणत्या बँक आहे व शेतकऱ्यांना कोणकोणते डॉक्युमेंट्स हे जमा केलेले असेल किंवा नसेल त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते, या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत दोन ते तीन कर्जमाफ्या देशपातळीवर एकदा झाली आणि महाराष्ट्रात दोनदा झाल्या. त्यासोबतच आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत तर कोणत्या वर्षापासून आहे, तर दोन हजार वीस एकवीस या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांचं कर्ज उचलन केली होती आणि त्या शेतकऱ्यांचं कर्ज आजपर्यंत थकीत आहे, एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या काळामध्ये ज्या शेतकऱ्याने कर्जाची उचलन केली आणि त्या शेतकऱ्यांचं कर्ज जर थकीत असेल तर त्या शेतकऱ्यांचं तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची माहिती त्या सहकार विभागानं हे मागितलेली आहे. त्यामध्ये सहकारी सोसायटी संस्था असेल यांच्यामार्फत ती माहिती मागवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकऱ्यांच्या थकीत असलेल्या कर्जमाफी संदर्भामध्ये हिरवी झेंडी हे दिसत आहे. त्यानंतरच आता सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे काही वसुली करण्यात आलेली होती कर्जाची, त्याचीसुद्धा आकडेवारी हे घेण्यात आलेली आहे. असे चोवीस लाख त्र्याहत्तर हजार शेतकरी संख्या हे थकीत असलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जाची आहे आणि त्यासोबत पस्तीस पस्तीस हजार कोटीची कर्जमाफी यामध्ये अंदाजित लागू शकते असं सुद्धा वर्तमानामध्ये दिसून आलेले आहे. त्यानंतर आता जे काही प्रवीण परदेशी आहे ते आर्थिक सल्लागार मुख्यमंत्र्यांचे, त्यासोबतच जे काही समिती गठीत केली आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्या ज्या शेतकऱ्यांचं अल्पमुदतीतलं कर्ज आहे, दीर्घमुदतीतलं कर्ज आहे, या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी सविस्तर माहिती ज्या काही सहकारी सोसायटी संस्था आहे त्यांच्याकडून मागवण्यात आली. त्यासोबतच फार्मर I D हा अनिवार्य डॉक्युमेंट्स हे त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचं कागदपत्र बँकांना दिलेलं नसेल किंवा सहकारी सोसायटी संस्थांना दिलेलं नसेल त्यांनी आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स, फार्मर I D क्रमांक या सर्व बाबी ज्या ज्या डॉक्युमेंट्स त्यांनी मागितले आहे त्या त्या सर्व बाबी त्यांना द्याव्या, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या कर्जमाफीमध्ये सर्व शेतकऱ्यांना लाभ होईल. आणि जो शेतकरी आजपर्यंत रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे, नियमित कर्जदार शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांना आजपर्यंत फक्त पंचवीस आणि पन्नास, पहिल्या जेव्हा दोन हजार सतरामध्ये कर्जमाफी झाली देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये, तेव्हा पंचवीस हजार रुपये सानुग्रह अनुदान दिलं. त्यानंतर कर्जमाफी झाली तेव्हा पन्नास हजार रुपये.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना निघाली तेव्हा पन्नास हजार रुपये सानुग्रह अनुदान म्हणून देण्यात आलं होतं. पण त्यामध्ये देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर सानुग्रह अनुदान आजही मिळालं नाही. आणि मागील झालेल्या कर्जमाफीमध्ये सहा लाख छप्पन हजार हे आकडेवारी अर्थसंकल्पात सांगितण्यात आलेली आपले राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी मागील हिवाळी अधिवेशनमध्ये त्या आकडेवारी सांगितलेली होती. आता ह्या काही प्रोसेस आता जलद गतीने सुरू आहे आणि जे काय नागपूरमध्ये आंदोलन झालं होतं त्या आंदोलनाचा पडसाद आज कुठंतरी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. पण मार्च दोन हजार सव्वीस या एकतीस मार्च दोन हजार सव्वीस नंतर जे रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे ते एप्रिल महिन्यामध्ये थकीतमध्ये जाणार आहे. तर त्या शेतकऱ्यांनासुद्धा कर्जमाफी मिळावी असा उद्देश बच्चू कडू यांचा आहे. आणि जे काय आता आंदोलन केले होते ते सर्व शेतकरी नेत्यांनी तो मुद्दा आता रेटून धरलेला आहे. पण या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीसाठी किती कोटीची तरतूद करण्यात येणार आहे, मार्चच्या सहा मार्चला आता अर्थसंकल्प सादर होईल तेव्हा सर्व गोष्टी ह्या निकाली लागणार आहे. त्यासोबतच आता जे काय रेग्युलर शेतकरी आहे, नियमित कर्जदार शेतकरी आहे ते भरू भरू आज कुठंतरी बँका व सोसायट्या सुरळीत सुरू आहे. त्यामुळे आता रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांनासुद्धा विचारायला का आम्ही प्रत्येक वेळी रेग्युलर क कर्जाचा भरणा करतो आणि कर्जमाफी आम्हाला मिळत नाही. त्यामुळे आता शेतकरी कर्जाचे कर्जाचा भरणा रेग्युलर शेतकरी कर्जाचा भरणा करणार किंवा नाही करणार हा देखील मोठा प्रश्न उद्भवत आहे. पण बच्चू कडू यांनी सांगितलं आहे की थकीत असलेला शेतकरी म्हणजे आज ह्या वर्षी दुष्काळ पडला त्यामुळे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी कर्जाची उचलण केली त्या शेतकऱ्यांनासुद्धा या कर्जमाफीमध्ये समाविष्ट करावा असा सुद्धा त्यांनी इशारा हे दिलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता कर्जमाफी संदर्भामध्ये जी जी काही नवीन अपडेट येत राहील ती ते आपण आपल्या चॅनलमार्फत देत राहू. तोपर्यंत नमस्कार.